केडगाव शहरात चौदा एप्रिल रोजी घडलेल्या पोक्सो व खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यातील आरोपींना कोतवाली पोलिसांनी अटक करून त्यांची केडगावात पायी फिरवून धिंड काढली. त्यामुळे गुन्हेगार प्रवृत्तीच्या समाजकंटकांवर पोलिसांच्या व कायद्याच्या भीतीचे सावट पसरले आहे. चौदा एप्रिल रोजी केडगाव उपनगरात राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलाचे अपहरण करून त्याच्यावर अनैसर्गिक अत्याचार करीत गळा दाबून खून करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. संबंधित गुन्हेगार हे परिसरात रावण ग्रुप या नावाने दहशत माजवण्याचा प्रयत्न करीत असल्याचे येथील नागरिकांनी सांगितले. बऱ्याच दिवसांपासून या रावण ग्रुपच्या दहशतीने परिसरातील नागरिक त्रस्त झाले होते. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी बाराही आरोपींना तात्काळ अटक केली व खुनाचा तपास करताना त्यांना केडगाव शहरात फिरवून गुन्ह्याचा तपास करून माहिती घेतली. दरम्यान या ग्रुपच्या आरोपींची परिसरातून धिंड काढल्याने नागरिकांनी पोलिसांचे कौतुक करत समाधान व्यक्त केले आहे.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत एका सोळा वर्षाच्या बालकावर आणि त्याच्या दोन मित्रांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून सदर सोळा वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. त्यामध्ये एकूण बारा आरोपी होते. आरोपींच्या ग्रुपचं नाव रावण ग्रुप अशा प्रकारे त्यांनी ग्रुप बनवलेला होता आणि सदर ग्रुपच्या माध्यमातून ते सदर परिसरात दहशत करत होते. तर त्या गुन्ह्यातील जे बारा आरोपी आहेत त्यापैकी सात आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपी सुद्धा आता लवकरात लवकर अटक होतील. सदर जे सात आरोपी आहेत सदर परिसरात दहशत करत होते. त्या संदर्भाने सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आलेली असून त्यांना गुन्ह्यातले जे पंचनामे आहेत, घरझडती आहे, इतर सर्व पंचनाम्यांसाठी त्यांना त्यांचा जो परिसर आहे त्या परिसरात तो कोतवाली पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी तराडे साहेब आणि तपास अधिकारी सपकाळे साहेब आणि सर्व पोलीस स्टेशनच्या टीमने सदर पंचनाम्यांचे वगैरे काम आज पूर्ण केलेले आहे आणि अधिकचा तपास सुरू आहे. आपल्या माध्यमातून मी फक्त सर्वांना एकच आवाहन करीन की सदर रावण ग्रुपच्या नावानं जर कोणी दहशत करत असेल तर तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशनशी आणि आमच्याशी संपर्क साधावा. नागरिकांनी अशा कुठल्याही ग्रुपच्या किंवा अशा कुठल्याही गुंडांच्या दहशतीखाली राहण्याचे कोणतेही कारण नाही. कायद्याचं राज्य आहे आणि पोलीस सक्षम आहेत.